Shri Swami Samarth. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मुलांच्या विद्याभ्यासातील प्रगतीसाठी कुठली स्तोत्र म्हणावीत त्या संबंधित माहिती. मुलांना विद्या प्रावीण्य मिळवण्यासाठी व त्यांची आकलनशक्ती वाढण्यासाठी प्रामुख्याने सांगितले जाते ते गणपती स्तोत्र, गणपती बाप्पांची सेवा, सरस्वती स्तोत्र व त्यासोबतच प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. गणपतीला बुद्धीचं दैवत मानलं जातं, म्हणून गणपती बाप्पांचं गणपती स्तोत्र मुलांनी रोज संध्याकाळी म्हणणं अपेक्षित आहे. त्यासोबतच माता सरस्वती मुलांच्या जिभेवर बसावी यासाठी सरस्वती स्तोत्र म्हटलं जातं आणि सोबतच प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. प्रज्ञा म्हणजे अर्थातच बुद्धी, विवर्धन म्हणजे वाढ. बुद्धीला वाढीचं स्तोत्र अर्थातच प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. मुलांनी ही स्तोत्र रोज संध्याकाळी नित्यसेवेत अवश्य म्हणावी. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यात् पठेन्नरा न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेद गणपती स्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशया. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा या समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादता. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं श्रीगणेशस्तोत्रं सम्पूर्णं. सरस्वती स्तोत्र. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिर्विदैवे सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र.
श्री गणेशाय नमः. अस्य श्री प्रज्ञाविवर्धनस्तोत्रमन्त्रस्य सनत्कुमार ऋषी, स्वामी कार्तिकेयो देवता, अनुष्टुपछंदा, मम सकलविद्यासिद्ध्यर्थे जपे विनियोगः. श्रीस्कंद उवाच. योगेश्वरो महासेना कार्तिकेयो अग्निनंदना स्कंदाकुमारसेनानी स्वामी शंकरसंभवा गांगेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी शिखिध्वजा तारकारीरुमापुत्र क्रौञ्चारिश्च षडानना शब्दब्रह्मस्वरूपश्च सिद्धसारस्वतो गुरु सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षपदप्रभु शरजन्मागणाधीश पूर्वजो मुक्तिमार्गकृत सर्वाङ्गप्रणेताञ्च वाञ्छितार्थप्रदर्शना अष्टविंशतिनामानि मदीयानीति च या पठेत् प्रत्युषे श्रद्धया युक्तो मूको वाचस्पतिर्भवेत्. महामन्त्रमयानीति मम नामानि कीर्तयेत् महाप्रज्ञामवाप्नोति नात्र कार्या विचारणा. इति श्रीस्कन्दपुराणे कार्तिकेय महात्म्ये प्रज्ञाविवर्धनस्तोत्र संपूर्णम्. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, जे स्तोत्र म्हणजेच बुद्धीच्या वाढीचे स्तोत्र ज्याला आपण म्हणू शकतो. या प्रज्ञाविवर्धन स्तोत्रात कार्तिक स्वामींच्या 28 नावांचा उल्लेख आहे. जो कोणी विद्यार्थी दशेत असलेला विद्यार्थी या कार्तिक स्वामींच्या 28 नावांचा 28 वेळा जप करेल, अर्थातच कार्तिक स्वामींचं हे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र रोज 28 वेळा म्हणेल किंवा 28 दिवस 28 वेळा म्हणेल, साक्षात सरस्वतीचा वास त्या विद्यार्थ्याच्या जिभेवर असेल. या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्येच उल्लेख केलेला आहे की एखादा व्यक्ती बोलू शकत नसेल तर त्यालाही वाचस्पती होण्याचं सामर्थ्य लाभेल. असे हे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र सोबतच गणपती स्तोत्र आणि सरस्वती स्तोत्र यांची सेवा प्रत्येक विद्यार्थ्याने दररोज करणं हितावह ठरेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.